Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने संविधान जागर यात्रा काढण्यात येत आहे आणि आज चिखलीमध्ये ती यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही यात्रा निघणार आहे, चिखली मतदारसंघ विधानसभा मतदार क्षेत्रातला संपूर्ण गावखेडी जे पिंजून काढणार आहेत, संविधान जागर यात्रा जे काढतात, ज्यांच्या नेतृत्वात ही यात्रा काढली जाते, काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रेच आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय उद्दिष्ट ठेवून ही यात्रा निघाली?
संपूर्ण चिखली मतदारसंघामध्ये 9 दिवस जवळपास 700 किलोमीटरचा प्रवास करत 102 गावांमध्ये संविधान जागर यात्रा जाणार आहे. देशाचं संविधान, देशाची घटना, देशाची लोकशाही हिच्यावर प्रहार होत आहेत. बेरोजगारी असेल, महागाई असेल यासारखे प्रचंड मुद्दे असताना देशातली लोकशाही गिळंकृत करून मोदी सरकार या देशामध्ये उद्योगपतींचं राज्य आणू पाहते. गावागावामध्ये जाऊन देशाचं संविधानाचं महत्त्व, देशाच्या घटनेचं महत्त्व, देशाच्या लोकशाहीचं जे महत्त्व आहे ते आम्ही समजून सांगणार आहोत. आणि त्यासोबतच देशाच्या लोकशाहीसाठी प्रसंगी रक्त सांडण्याचा गरज असली तर ते देखील सांडण्याची तयारी असणारी एक फौज, एक सेना ती आम्ही उभी करणार आहोत. आणि त्यासाठी ग्राम शाखा असतील, युवक शाखा असतील, महिला शाखा असतील याचं गठन आम्ही करणार आहोत. देशाच्या संविधानाची पालखी आणि लोकशाहीची मशाल घेऊन आम्ही गावागावात जात आहोत आणि या देशाची घटना आणि या देशाची लोकशाही टिकवून ठेवण्याचं जे काम आहे, जे पुण्याचं काम आहे ते आम्ही या माध्यमातून करणार आहोत. आज AICCचे आमचे सचिव आदरणीय हर्षवर्धन दादा हे या पहिल्या दिवशीच्या आमचा जो आज टप्पा सुरू झालेला आहे त्यामध्ये सोबत आहेत. जिजाऊ महासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आम्ही आज मार्गस्थ होत आहोत.
नेमकी काय अशी आवश्यकता पडली दादा की आज संविधान जागर यात्रा आपण काँग्रेसच्या वतीनं काढतोय? देशाची आत्ताची जी परिस्थिती पाहिली आपण आणि नेमकं काँग्रेसलाच असं का वाटतं की आपण संविधानाचा जागर करावा?
150 वर्ष या देशावर इंग्रजांचं राज्य होतं आणि ते इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी अनेकांनी आपले प्राण दिले, अनेक जण जेलमध्ये गेले, अनेकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं.
काँग्रेस आदरणीय महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली या देशात कोट्यावधी लोक एक झाले, त्याचं नेतृत्व काँग्रेसने त्या काळात केलं. काँग्रेसनी सातत्याने या देशामध्ये गुलामगिरीतून भारताला मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. या देशाला लोकशाही, या देशाला घटना देण्याची महत्त्वाचं काम काँग्रेसने केलेलं आहे आणि त्यामुळं या देशाची घटना आणि या देशाची लोकशाही टिकवून ठेवण्याची जबाबदारी देखील ही काँग्रेसचीच आहे.
काँग्रेसची जबाबदारी आहे देशामध्ये लोकशाही अबाधित राखण्याची, असं महत्त्वाचं विधान जे आहे ते राहुल बोंद्रे यांनी केलेले आहे. आता आपल्यासोबत बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन दादा सपकाळे, त्यांना विचारू. दादा, असं बोललं जातं की आता ऐन लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यानंतर विधानसभा निवडणुकींच्या तोंडावर अशा यात्रा एका राजकीय चर्चेला उभा लागला.
राजकीय चर्चा ही राजकीय टायमिंगनुसारच ही झाली पाहिजे आणि सध्याची जी 2024ला होणार झालेल्या निवडणूक आहेत या केवळ सत्तेसाठी नाही, तर सत्तेचं प्रारूप आणि स्वरूप बदलण्याच्या अनुषंगानं जो घाट घातला जात आहे तो हाणून पाडण्याची ही वेळ आलेली आहे. तेव्हा भारत म्हणजे काय, तर भारत म्हणजे भारताचं सशक्त असं संविधान आणि त्याची प्राचीन सांस्कृतिक आणि परंपरा. या सांस्कृतिक आणि परंपरेला पाईक होण्याची पात्रता प्रत्येक नागरिकांच्या अंगी यावी करिता गेल्या 75 वर्षापासून काँग्रेसच्या वतीनं प्रयत्न करण्यात आलेली आहे आणि या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून भारताचं संविधान बदलण्याचा जो घाट घातलेला आहे तो एक लोक चळवळीच्या माध्यमातून कुठेतरी हाणून पाडला पाहिजे, करिता ही वेळ अत्यंत सुयोग्य स्वरूपाची आहे.
आपण बघतो की कुठेतरी आपला राज्यघटना धोक्यात आहे, देशाचं संविधान धोक्यात, अशी जी भूमिका आहे ती काँग्रेसची राहिलेली आहे. आता काँग्रेसच्या या बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातून संविधान जागर यात्रेला सुरुवात झालेली आहे. 9 दिवस ही यात्रा चालणार आहेत, आपण त्याचा सुद्धा आढावा घेणार आहोत. 9 दिवस 700 किलोमीटर संपूर्ण चिखली विधानसभा परिक्षेत्र जो आहे त्यामध्ये काँग्रेसच्या वतीनं ही यात्रा काढण्यात आलेली आहे. त्याची सुद्धा आपण अपडेट तुम्हाला वेळोवेळी देणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट ओम सोळंकीसह अभिषेक वरपे, Buldana Live, बुलढाणा.